Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
एरंडोल तालुक्यातील पिंपळकोठा बुद्रुक येथे शाळकरी मुलांचा जीवघेणा प्रवास. पिंपळकोठा येथे प्रशासनाला वेळोवेळी सांगण्यात आले की या मुलांसाठी अंडर बायपासची व्यवस्था करा किंवा ब्रिजची व्यवस्था करा. आतापर्यंत अनेक लोकांचे रस्त्यावर ऍक्सिडेंट झालेले आहेत, तरी पण सरकार या कोणत्याही गोष्टीकडे दखल घेत नाही आणि लक्षही देत नाही. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी नवल सोनवणे, जळगाव.
का?
माझ्याकडे इंचार्जवर आहे.
हां हां.
मुलाचा खरंच गहन विषय आहे हा की रस्ता ओलांडताना खूप काळजीपूर्वक त्यांना ओलांडावा लागतो. एखादी दुर्घटना घडू शकते काळजी घेऊन सुद्धा, कारण मोठे मोठे चांगले सुशिक्षित असून त्यांचा सुद्धा ऍक्सिडेंट होऊन जातो.
बरोबर.
अंडरपासची आवश्यकता आहे, याला काहीतरी पर्याय काढावा असं मलाही वाटतं.
आता तुम्ही प्रशासनाला विनंती केली नाही का?
हो हो, जसं प्रकरण जवळजवळ कोरोना काळापासून कागदपत्र ग्रामपंचायत केले, दोन तीन वेळा निवेदन गेले, मुलांचे त्याप्रमाणे फोटो सुद्धा पाठवलेले आहेत.
म्हणजे आत आतापर्यंत कोणत्या गोष्टी दखल झालेली नाही?
नाही, आतापर्यंत काही नाही.
मागच्याच हप्त्यामध्ये या ठिकाणी एवढा भीषण अपघात झाला की ते बघू शकता आपण तिकडच्या साईडला एक महात्मा कबीरजी साहेब होते या ठिकाणी सेवाला, ते जागेवरच ऑन the spot इथून एवढं त्यांचं वरती काहीच राहिलेलं
बरोबर.
चेन
नाही.
असं.
आता पावसाळ्यामध्ये तर ठीक आहे, आमचे मुलं वरून जाता येतात, परंतु मग नंतरून नंतरून त्यांचा हा बारा महिन्याचा रस्ता आहे, तर या ठिकाणी जर स्पीड ब्रेकरची व्यवस्था करण्यात आली तर तेवढे आम्ही आभारी राहू.
मेंदू चेन मेंदू झाला डोकं चेंदा मेंदा. अरे स्पीड ब्रेकर मुद्दाम फुल व्हायला पाहिजे भो स्पीड ब्रेकर जवळ ये. हा गावाच्या जवळ आहे शाळा शाळा पोरं यायचं.
रोज अवस्था अशीच असते का?
हा काय या रोज न काढायचा नाही नाही मग बाय मर गेलो होता ऊस तोडा गेलो होता पहिले लोक.
रोजचं असंच आहे का मुलांचं? म्हणजे रोजचं असंच असतं का मुलं? मग इथं कोणी बघत नाही का? गा- गाव कोणतं आहे?
पिंपळकोठा बटा उसार बंजर बटा गाव ऊस तोडा गेलो होता रोड बनवता हो.
पिंपळकोठा तालुका.
अरे आते उत्पन्न जा आते तर आते तरी बनायला पाहिजे रोड हो.
असं आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
बट पोरं शाळा पोरं जातच चारी गावात ना.
ठीक आहे. चार गावांचे मुलं असतात का?
हा पिंपळकोठा बुद्रुक
नमस्कार.
पिपरी शाळा ना पोरं.
हां हां हां.
आमच्या गावाला पिंपळकोठा बुद्रुक आणि पिंपरी,
नाव सांगा, आपलं पूर्ण नाव सांगा.
हा.
मी माझं नाव उमेश शंकर मोरे, राहणार पिंपळकोठा.
बरोबर.
आमच्या गावाला पूर्वीपासूनच अशा मुलांचे जीव घेणा प्रवास होत आहे. हे आताच ब- मागच्या वेळेस दोन तीन दिवस झाले दादा भुसे आणि चांदवड तालुक्यामध्ये अशीच घटना घडली की त्या त्या ठिकाणी चार लोकांचे चार मुलांचे जीव गेले, बारा मुलं जखमी झालेले आहेत. तर त्यांना आम्ही शाले.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.